येलो.
मित्रो, मागच्या प्रवेशद्वाराच्या ज्या कमानी आहेत त्या कमानीच्या अगदी वर तुम्हाला एक फूल कदाचित मोबाईल झूम केल्यावर दिसून येत असेल. हे त्या त्या काळातील जे शिल्पकला किंवा रचनेचे जे वैशिष्ट्य आहेत त्यातील हे वैशिष्ट्य आहेत की हिंदूंच्या काळात जे बांधले गेलेले किल्ले आहेत त्यात साधारणतः आपण फुलं जे पवित्र मानतो ते ते आपल्याला दिसून येतील. मुघल काळात मुघल साम्राज्यात बांधल्या गेलेल्या याच्यावर कुराणाच्या आयता दिसतील किंवा चंद्र दिसेल, चांदणी दिसेल. आपण किल्ल्याच्या तटबंदीकडे जे आहे ते जातो आहोत. किल्ला चढायला फार कठीण नाही आहे. किल्ल्याची तटबंदी काही ठिकाणी जरी ढासळली असेल तरी त्यावरून आपल्याला सहज जे आहे ते चालता येतं आणि समुद्राचा एकूण बाह्य व्ह्यू, सगळा नजारा जो आहे तो आपल्याला किल्ल्याच्या तटबंदीवरून घेता येतो. सध्या समुद्र बऱ्यापैकी ओहोटीने मागे गेला असल्यामुळे आपल्याला सम-, सरकलेला समुद्र, उघडा पडलेला कुलाबा हा सहज बघता येतो. किल्ल्यातल्या अनेक इमारती ज्यांची पडझड झालेली आहे, ज्या एकेकाळी अतिशय महत्वाच्या इमारती होत्या, इथून महत्वाचा कारभार चालत होता, महत्वाची पत्र इथून जी आहे ती निघत होती, ती आपल्याला त्या इमारती इथे दिसतात. कान्होजी आंग्रे यांच्या नावे भारतीय नौदलात आज I N S Angre नावाची एक नाव जी आहे किंवा एक मोठं जहाज जे आहे तेही आपल्याला दिसून येतं. कारण महाराजांनी हे ओळखलं होतं की आपल्याला जर इंग्रजांप्रमाणे समुद्रावर राज्य करायचं असेल किंवा परकीय सत्ता, इंग्रज जे मुख्यतः भारतात आले, तो धोका महाराजांनी ओळखला होता पुढे काय आहे, आणि त्यांच्या कारकिर्दीत तरी महाराजांनी इंग्रजांना इंग्रजांवर आणि त्यांच्या संपूर्ण जहाजावर नियंत्रण ठेवलं होतं. आणि अगदी त्याच पद्धतीची जहाजं, त्याच धर्तीवरची जहाजं आपल्या स-, स्वराज्यात असावी यासाठी ते आग्रही होते. आणि जहाज बांधणीचा हा विडा जो उचलला तो कान्होजी आंग्रेंनी उचलला. दर्यावर्दी, दर्या सारंग, सरखेल या पदव्या कान्होजी आंग्रेंना ज्या आहेत त्या लावण्यात येतात किंवा देतात. ही किल्ल्याची तटबंदी आणि या तटबंदीवरून चालत आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर, मुख्य प्रवेशद्वाराकडे जाणार आहोत. पुन्हा या तटबंदीत सुद्धा इथे आतमधून मारा करण्यासाठी किंवा समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी काही जागा दिल्या आहेत.
मित्र हो, किल्ल्याची तटबंदी, बाह्य तटबंदी जी आहे तिच्या दगडांनी भरभक्कम आहे. तुम्ही हा इथे एक दगड पहा, म्हणजे जवळपास दीड, दीड तीन आणि दीड म्हणजे जवळपास साडेचार पाच फुटाचा आणि दीड फूट हाईट असलेला इतका भला मोठा दगड इथे घडवणे, तो उचलून ठेवणे, तोही कुठल्याही क्रेन मशीन शिवाय, हे कसं साध्य झालं असेल हा विचार जेव्हा आपण आज करायला लागतो तेव्हा त्या लोकांच्या कल्पकतेची, त्यांच्या ताकदीची आपल्याला एकूण जी आहे ती ओळख पटते. ही किल्ल्याची तटबंदी की ज्यावरून पहारा घालताना घोडा जरी फिरवावा लागला तरी तो फिरला पाहिजे अशा पद्धतीची मोठी भरभक्कम पाया आणि मजबूत असलेली तटबंदी आपण बघतो आहोत. जाऊया किल्ल्याच्या प्रमुख द्वाराकडे. किल्ल्याच्या तटबंदीवर चढण्यासाठी आणि वरून खाली उतरण्यासाठी असे वेगवेगळ्या बाजूला जिने, दगडी जिने जे आहेत ते दिलेले आहेत. या जिन्यातून आपल्याला तटबंदीवर चढता देखील येते आणि उतरता देखील येते आणि वेगवेगळ्या ठिकाणी असे चढायला आणि उतरायला जिने दिलेले आहेत. समोर ही जी वस्ती आपण बघत आहोत ही गुरव वस्ती आहे. या लोकांना एक एक वर्ष जे आहे ते गुरव लोकांना जे सेवेकरी आहेत इथल्या मंदिरांचे किंवा किल्ल्याचे प्राचीन काळापासून आहेत त्यांच्याकडे ती वस्ती त्यांची आहे. आणि एक एक घराण्याचा दरवर्षीचा आपला राबता किंवा मान जो आहे, नवरात्र असेल, वेगवेगळे सण उत्सव असतील त्यासाठी इथे असतो. ती लोक आजही किल्ल्यामध्ये जे आहेत ते राहतात. कान्होजी आंग्र्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला, मराठ्यांचा अभेद्य असा कुलाबा आणि मराठ्यांच्या दर्याचा, दर्यावरील साम्राज्याचा, अनेक लढायांचा, अनेक खलबतांचा, अनेक युद्धनीतीचा साक्षी असलेला कुलाबा असा आपण बघितला. यानंतर आपण कुलाबावरच्याच दुसऱ्या एका व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपण कुलाब्याच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आलेलो आहोत आणि यातून आपल्याला आता बाहेर पडायचं आहे. हे प्रवेशद्वार मुख्य जे मगाशी आपण समोरच्या बाजूला बघितलं, आता ते आपण या बाजूला बघतो.
अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नाव आपल्याला माहीतच आहे, शेष विशेष refresh with Nilesh. Thank you.